आपण पाहत आहात Press Media News.
रमजान महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात व्यापारी वर्गाला रात्री सूट द्यावी, फारूक शाब्दी. एमआयएमचे राज्य कार्यकारी अध्यक्ष फारूक शाब्दी, कार्यकर्ते आणि पार्टीचे नेते मंडळी सादिक नदाफ, माजी नगरसेवक तौफिक हत्तुरे, नदीम डोणगावकर, एजाज बागवान, इलियास शेख, अशफाक मेंबर पदाधिकारी, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची भेट घेतली. रमजान महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात व्यापारी वर्गाला रात्री सूट द्यावी. सोलापुरात ऐतिहासिक असा मीना बाजार भरतो. आजूबाजूला असलेल्या 2 ते 3 जिल्ह्यातून खरेदीसाठी सोलापुरात दाखल होतात. मोठी उलाढाल बाजारात होते. पोलीस प्रशासनानं सहकार्य केलं तर व्यापाऱ्यांना व्यवसाय करता येईल, अशी विनंती एमआयएमचे राज्य कार्य अध्यक्ष फारूक शाब्दी यांनी केली आहे.